जीवनदान दे. असा असा नको धावू, नको धावू. मार, गेला. ये कमबॅक बोल आलत ना.
Good morning, sorry, good afternoon. तर पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग असाच आहे. तर असं वाटतं आहे आमच्या इथं पाऊस पडणार. काले काले तर बघून घ्या मग ढग काले काले कसे झाले आता. बघा, पुरा काला काला मौसम झालेला आहे. पहिल्यांदा ऊन होता दहा पंधरा मिनिट आधी. तर बाहेर आलो ना घराच्या बाहेर, तर बघितलं तर इथं तर बघा किती ऊन आलेलं आहे. फुल ऊन आलेलं आहे. ऊन म्हणजे आता ऊन होता पहिले, तर आता फुल कालोख घातलेलं आहे. तर वारा तर बघा लय भन्नाट झालेला आहे वारा. तर तिथं मस्त क्रिकेट खेळतात. आमचं मग मन झालं तर क्रिकेट खेळत, तर आम्ही पण खेळलो पावसात क्रिकेट. बघा आता ढग चमकतात, गरगरतात नुसतं. बघा कसं गरगरतं, असं वाटतं तर खूप जोरात पाऊस पडणार आहे इथं. न वारा विरा थोडं सुटलेलं आहे लय. तर हा बघा चैतन्य आलेला आहे. क्लास क्लास आहे का? जाऊन आला का? र
आजची होती.
आजची होती का? उठायला उठायला काय झालं तुला? उठायला काय आलं तर?
मामांची तो
कशाला वीस रन म्हणाला तुम्हाला? वीस
वीस रन नाही होणार तुम्हाला. यो मला वाटत आहे एल पी डब्ल्यू आउट आहे. L P W
L P W नाही आवड.
आहे आउट.
गरगरता पाऊस पडत पडायला लागला.
पडायलाच पाहिजे.
चक्का यो बा चक्का कॅच सुटली सुटली.
ये कॅच तर कॅच आउट, स्टंप तर स्टंप आउट.
टेस्ट मॅच टेस्ट आउट आउट होतो. अनलिमिटेड बॉल.
यो बघ याला वाईट पण एक रन.
एक रन आहे, धावला ये धावला, धाव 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 धाव.
यो एक रन होता, एक रन, एक रन.
तेवीस तेवीस.
तेवीस नाही तुम्हाला आता गेला गेला.
यो बा
इकडे बघा, असं वाला लागतं.
वक्र ऋतुराज.
असं लागलं. हे बघ गेला. एक.
राहुल.
एकची गेली बॉल, काय करायचं?
पंचवीस झालं ना.
असं तरी फेक ना.
यांनी नव्वद रन म्हणून आवड झाली हो.
नव्वद बस, असं नव्वद रन बस.
पंचवीस बनवला. एकशे तीस तर टार्गेट होत ना.
किती?
एकशे तीस.
कधी?
तवा.
मी गेलतो तेव्हा का?
हा.
नव्हता गेलं.
ओय, याई ना शंभर केलेलं ना, आम्ही एकशे तीस केलेलं. पहिले बॅटिंग करू.
सिक्स सिक्स गेला. एक कॅच
ओय ओय, त्याच्या उपरले.
रे यार, ये क्या हुआ?
त्याच्या उपरले.
सत्तावीस.
बच गया भिडू. कॅच आवट.
आवड.
आला खेळायला घ्या म्हणा. अरे पहिले बॉल असंच खेळतात. यो बघ, यो बा, डायरेक्ट बिल्डिंग मध्ये बॉल. यो स्पिनर. बाया नाचू नको ना. एकची गेले, धाव धाव धाव, धाव. यो बकेट.
चार आलं ओरीला.
दोन गेली. यो बॉल बॉल गे गोल बॉल लागले बॉल.
दिला.
उखलं कट कसली.
कट आहे ना बाबा.
आवाज तरी आला का कटचा?
आठ तीन बॉल.
वाईट.
नऊ, चार बॉल, तीन बॉल नऊ.
बॉलिंगला
आत्ताशी नऊ रन.
नव्वद बस. तो बॉल उकला.
चार बॉल नऊ.
बाय का रे व्हिडिओ?
पाऊस पडायला लागला आता.
आता तुमचे पण झाले, आम्ही नाचतोय.
बड्डे बॉय बघा कसा नाचत होता हल्दीना.
मी नव्हतो.
तर आम्ही दोन मॅच जिंकलेल्या आहे, तर एक मॅच हरलेलं आहे. तर आता त्यांची पहिली फर्स्ट बॅटिंग आहे आणि आमची बॉलिंग आहे. तर त्यांची बॅटिंगचं चालू आहे, आता करू आम्ही चालू. तर पाऊस पडतो मस्त, आता पावसात गेलो.
टेंगे पावसात टेंगे आलेलं टेंगे.
किती आहे रे?
तुझा ना चेतन, तुका मारणार आहे करण.
पक्का माझी याला.
स्वतः सोड ना.
अरे याला बॅटिंग पाहिजे, बाकी काही नाही. रन होत पूर्ण.
दोन बॉल तीन रन.
दलिंदर का आधी मग प्लेस कशाला करतो माराचा बॉल घे झालता पुरा तो. वाईट आहे, वाईट आहे, भांडणं करा तुम्ही. सिक्स.
चार दहा लोवरीला किती आलं?
पक्का मार.
एक गेले. No ball.
वापली बॉल वापली.
गेला. डबल डबल होईल, डबल होईल.
लगे बॅटिंग करतो पक्का माझी याला बॅटिंग
डबल झाला असता. छक्क्याचा बॉल, छक्का येताना ओव्हर झालेली आहे. किती आला रा? अठरा. कॅचीचा प्रॉब्लेम.
एकच बॉल एकच बॉल.
ये ये करतो तो, पण तो यो राज येत नाही.
हे आज येत नाही विकेट माझा मारून तो मला माहिती.
फुलटॉस गेंद बॉल आडो. फुलटॉस गेंदची.
किती रन झाल्या?
दोन रन आहेत ते दोन.
कर चालू.
पाच रन तर इजीच बात आहे.
इजीची बात आहे आणि अवस्था प्लेट कर.
यो बघ. नाही नाही नाही, प्लेट पहिले, प्लेटने सुरुवात होते इथं. यो बघ. ये कॅच नाही, चल कॅच नाही.
दोन दोन.
होय होय गेले. ओ बाला, ओ बाला गेले.
नाही गेला, नाही गेला.
नाही गेला तर नाही गेला. चल चिरतान.
घे ना मग.
चौका आहे. हात मांडायला ना आणि शायनिंग मारत होती ना. घे यो चितली. इकडे बघा तुम्ही, इकडे बघा धिंगाणा, इकडे बघा.
गोलू जा वापस.
यो बघ वाईट. वाईट. अरे कमबॅक नाही, कमबॅक कमबॅक.
अरे आवड झालो काही करा. पहिल्यांदा मॅचला आवड नव्हतं झालं ना. तर रे चल. धाव रे रन. पाऊस आलाय, पाऊस येतो जाता जाता. असं काय चालले? चक्का मार चक्का, सिक्स मार सिक्स.
कुठे आले तो?
आमचा फिल्डर बाकी. क्या करे हो भाई साहब? मार भाया.
बॉल बाउन्स येतो, बाउन्स सांगा बाउन्स. मला बाउन्स लेबा असतंय.
जिंदगी काय टाक. जीवनदार यांच्यावर राहिले आमचा. वड्या मार, वड्या मार.
अरे मार बॉल यो.
कान पडन दे ना का.
ओव्हर झाली.
जीवनदान तुझ्यावरच आहे.
मग कोण आउट व्हायला वाटतं तुम्हाला?
जीवनदान दे. असा असा नको धावू, नको धावू. मार. गेला. ये कमबॅक गोल.
तर दुपारी बघा कसा कालोख घातलेला, त्याचा पाऊस काय पडलाच नाही ना.
आलत ना.
पाऊस थोडासाच पडलेला, तर पडलाच नाही म्हणजे काहीच ओला केला नाही. तर असं वाटलेलं, तर आपल्याला वाटलं पाऊस पडेल, पण पाऊस नाही पडला. तर चला तर जाऊ दे, आपण ब्लॉग इथे सेंड करू. एक ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.